माझं नाशिक माझी माणसं. आता मी या ठिकाणी पंचवटीमधील पाथरवट लेन या ठिकाणी आहे आणि या पाथरवट समाजाला वगळून नाशिकची ओळख पूर्णच होऊ शकत नाही. साधारणतः काळाराम मंदिराचं बांधकाम करण्यासाठी दगडामध्ये पूर्ण अतिशय सुंदर असं ते बांधकाम आहे. ते करण्यासाठी हा समाज नाशिकमध्ये आला आणि साधारण चौथी पिढी या समाजाची असेल की या ठिकाणी नाशिकचे बनून ते राहिलेले आहेत. म्हणजे मूळ हे नाशिकचेच सगळे रहिवासी आहेत. की हा रथ ओढण्याचा मान पाथरवट समाजाला कशामुळे मिळाला आणि केव्हापासून मिळाला? नमस्ते, मला आपल्याकडून ही माहिती जाणून घ्यायची आहे की या समाजाला हा रथ ओढण्याचा मान कशामुळे मिळाला?
रामरथाची परंपरा पेशवेकालीनपासून चालत आलेली आहे. त्या पेशवेकालीनपर्यंत चालत आल्यानंतर तो अखंड पर्यंत आतापर्यंत 200, 250, 300 वर्षापूर्वीपासून ती चालत आहे. पण ज्या टायमाला रामरथ प्रभू रामचंद्राचा रथ त्या ठिकाणी म्हणजे ते आपले त्रिवेणी संगम म्हणून एक लक्ष्मणरेखा मंदिर त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. पूर्वीच्या काळी रस्ता नसल्यामुळे त्या ठिकाणी रस्ता जाण्यास अडथळा निर्माण झालेला होता आणि तो अडथळा निर्माण झाल्यानंतर तो रथ ओढता ओढता त्या नाल्यामध्ये म्हणजे त्या लक्ष्मण रेषाच्या तिथे फसला. फसल्यानंतर इथले जे स्थानिक कार्यकर्ते म्हणजे पात्र समाजाचे जे पूर्वीचे लोक होते त्यांनी तो रथ त्या ठिकाणून तो काढला आणि त्या तागायत आतापर्यंत जी परंपरा लागली ती पात्र समाजाला लागेली आणि त्याचपासून तो मान आतापर्यंत ओढत आलेले.
धुरीचा मान म्हणजे आपण काय म्हणू, म्हणजे
जो प्रभू रामचंद्राचा रथ आहे तो अखंड कमीत कमी 25 ते 30 फूट उंचीचा आहे. त्याला जे व्हील आहे ते लोखंडी काही लाकडी स्वरूपात आहे आणि जे ओढण्यासाठी जो साचा आहे किंवा जो ढाचा आहे त्याला जे एक अखंडपर्यंत एक लाकूड लावलं जातं, त्या लाकडाला दोरीचे रोप घेऊन ओढणार, त्याला ती धुरी म्हणतात.
हा हो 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 हो.
तर धुरीचा जो मान आहे तो अखंड परंपरेनुसार पादळ समाजाकडे आतापर्यंत तागायत आहे.
आपण ज्या या मंदिरामध्ये बसलोय हे पण आपल्या समाजाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी मारुतीची अतिशय देखणी मूर्ती दिसते. तर या मूर्तीचं काय वैशिष्ट्य आपण मला सांगाल?
या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की या मूर्ती साधारण 150 ते 200 वर्षापूर्वी घडवण्यात आलेली आणि या समाजाच्या जुन्या पिढीने घडवलेली आहे.
हा.
ही मूर्ती दिसते जेवढी वरती दिसते तेवढीच खाली आहे. आणि या आमचे जे पूर्वज आहेत त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या काही सर्वांना सांगून गेलेले का ही मूर्ती जर हलवायचा प्रयत्न केला कोणी तर ही अखंड ही मूर्ती निघणार नाही, हिचे तुकडे होऊनच निघेल, अशी हिची आख्यायिका सांगितलेली आहे आम्हाला.
अच्छा अच्छा. ही मूर्ती अशीच अबाधित राहणार आहे आणि आपल्या सगळ्या समाजाला आशीर्वाद देणार आहे, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे.
अशीच आहे.
आणि या मूर्तीच्या कृपाछत्र छायेखाली आपला सगळा समाज अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहतोय.
नाशिकची संस्कृती किती महान आहे की एका समाजाला रथ सांभाळण्याचा मान आणि एका समाजाला रथ ओढण्याचा मान. आणि मला असं वाटतंय की या गावाचं सौंदर्य याच्यामध्येच आहे की सगळे समाज आपसापसामध्ये स्नेहभावाने, प्रेमाने राहतात. आणि अशा पद्धतीने जर या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपसापसामध्ये प्रेमाने राहिले, सामंजस्याने राहिले, तर हे शहर आणखीन सुंदर होईल. आज मला पाथरवट समाजाच्या सर्व नागरिकांना भेटून मनापासून आनंद झाला आणि आपलं जे नाशिकच्या उभारणीमध्ये योगदान आहे त्याचं जितकं कौतुक करावं तेवढं नक्कीच कमी आहे. आणि आपल्या सर्वांना भेटण्याचा योग आला. आपल्या सर्वांना धन्यवाद.
सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम. जय राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.